हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी आली आज आंब्याच्या बागेत. मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या माहेरी आंब्याची बाग आहे आणि हे वर दिसत आहेत ते आंबे आहेत आणि हे आहे जांभळीचं झाड, हे सीताफळीचं झाड आहे, कलम आणलेलं आहे. ह्याला लावून आता चार पाच वर्ष झाले असतील. हे कशाचं आहे?
संत्रा.
हां, हे संत्रा आहे. हे बघा छोटे छोटे संत्रे आलेत. हां, संत्र्याचं झाड आहे हे. हे हवेने पडलंय, वादळाने. ह्याला पण लावून पाच सहा वर्ष झाले असतील अंदाजे, एक्झॅक्ट माहीत नाही. हे बघा जांभळीची झाडं किती मोठे मोठे झालेत. पुढच्या वर्षी जांभळे येतील याला.
ए नको तोडू.
हे पेरूच आहे. हे बघा इथं पेरू आलेत. पेरू डाळिंब पण आहे. हे बघा डाळिंब आले तिथं, छोटे छोटे डाळिंब आलेत. डाळिंबाला फवारणी करावं लागती, नाहीतर फळ किडकं होतंय. आणि हे सीताफळीचं आहे, ह्याला कळ्या यायला लागल्यात. हे बघा छोट्या छोट्या कळ्या यायला लागल्यात ह्याला. आता फळे येतील पाऊस पडला का. मोठी सीताफळ आहे, हायब्रिड, नाव नाही आहे मला माहिती. ॲपलचं पण झाड आहे इकडं. ॲपलचं झाड आहे हे. हे हे याच्यात पाणी साठलंय पावसाने. ह्याच्यात औषध टाकतात कोणतं तरी आणि मधमाशी आकर्षित होते त्याच्याकडं आणि जाऊन पडते, मरते. मग फळाला इजा होत नाही काही. हे बघा याच्यामध्ये पाणी साचलंय पावसाचं. असे ग्लास प्रत्येक झाडाला यांनी लटकवलेले आहेत आणि त्याच्यात औषध ठेवतात. सीताफळीचं झाड आहे हे, याला भरपूर कळ्या आल्या आहेत, खूप कळ्या आल्यात. आता ह्याला एक महिन्याने फळ लागेल. आणि याला आळी लागली होती इथं, एक इथं आळी लागलेली, भिरूड म्हणतात त्याला.
इकडं पण सीताफळीची बाग होती, तर ती काढून टाकली. हे बघा, रान रिकामं दिसायला लागले. सगळे झाडं काढून टाकलेत इकडचे, भिरूड लागल्यामुळं काढून टाकलेत. हे बघा, हे मोसंबी आहे, हे मी तोडून घेतली होती. ह्याला माशीने डंक केला आहे, तर मध्ये असं झालंय. हे असं झाल्यावर खायच्या लायकीचं राहत नाही फळ, मध्ये आळी जाते, खराब होते पूर्ण. ती आळी लागू नये म्हणून मग ग्लास लटकावे लागतात, त्याच्या ग्लासात औषध टाकून मग माश्या येऊन त्याच्यात पडतात त्या औषधात. हे बघा कसं पूर्ण खराब केलंय माशीनं फळ. मोठी सीताफळ होते, लागल्यामुळे ही किती गुरु
हे दोन ते तीन एकर असेल.
झालं. हे बघा, हे सीताफळीचं रॉ मटेरियल आहे काढून टाकलेलं, लाकडं टाकून दिलेत. आणि हे बघा, इकडं पिवळा बांबू आहे, उपयोगी आहे भरपूर. हे बघा, पाण्याने वाहून गेले इथलं पावसाने. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.